कसबा बावडा kolhapur येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण खासदार राहुलजी गांधी यांच्या हस्ते चार ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता. स्वागतोत्सुक aamdar सतेज उर्फ bantipatil.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कसबा बावडा येथील भगवा चौकात उभारण्यात आलेला जगातील पहिला बहुशस्त्रधारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण शुक्रवारी दिनांक चार रोजी सायंकाळी पाच वाजता लोकसभेतील विरोधी पक्षनेते राष्ट्रीय काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. पुतळ्याच्या पाठीमागील बाजूस भव्य अशी किल्ल्याची दगडी प्रतिकृती साकारण्यात आली असून किल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोरच छत्रपती शिवाजी महाराज बहुशस्त्रधारी सुसज्ज उभे आहेत अशा पद्धतीने रचना करण्यात आली आहे. पाचगाव येथील सतीश घारगे या शिल्पकारांनी हा पुतळा तयार केला आहे. डी वाय पाटील ग्रुपकडून या पुतळ्याच्या उभारणीचा व परिसर सुशोभीकरणाचा खर्च करण्यात आला आहे. यासाठी डॉक्टर संजय पाटील, aamdar satejpatil, aamdar Ruturaj Patil यांनी स्वतः सर्व कामावर बारकाईने लक्ष केंद्रित केले आहे. RKNEWS प्रतिनिधी, कसबा बावडा.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.